नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण भेटतो आहोत ते हिवाळ्याच्या दिवसात साधारण केलं जाणारं. बहुतेक जण हे करतात कारण या दिवसातच ओली हळद मिळते. तर शेतातली ही माझ्या हळद आहे. आता हे दोन प्रकार तुम्हाला दिसतील. ही जी हळद आहे ती पांढरी दिसते, पण याला आंबे हळद म्हणतात. याचं कारण ही चिरल्यानंतर त्याला कैरीचा एक स्वाद असतो, त्यामुळे ही आंबे हळद. कधी कधी काय वाटतं की अशी पिवळी दिसते ती म्हणजे आंबे, रंगाने नाही, चवीने जी हळद आहे ती म्हणजे ही आंबे हळद आहे. साधारणपणे पाव किलोच्या पेक्षा वर आहे थोडीशी. आता आपण यामध्ये मिरच्या घालू शकतो. मिरचीचं लोणचं जसं करतो तसं मिरच्या यामध्ये घालता येतात. मिरची आणि हळद हे जर आपल्याला नको असेल तर आपण यामध्ये लाल तिखट सुद्धा वापरू शकतो. जरुरीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर मोहरीची डाळ वापरायची किंवा ही मोहरी सुद्धा चालते. लाल मोहरी आहे ही छान. एक चमचा आपण मेथी वापरलेली आहे आणि हा जो हिंग आहे तो हिरा हिंग आहे, एकदम स्ट्रॉंग असतो, त्यामुळे तो अंदाजे आपल्याला वापरायचा आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण मेथी आणि हा हिंग तळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण हळद आहे ती सुद्धा वापरलेली आहे आणि हे सगळं वापरून आपला हा मसाला तयार आहे. यामध्ये मी मीठ थोडंसं वापरलेलं आहे. हा मसाला घेताना आपण लिंबू पिळू शकतो. एक लिंबू मी पिळणार आहे यामध्ये. ती मोहरी जर लोणच्याची आपल्याला चढायची असेल, चढणं असं म्हणतात, याचा अर्थ मिक्सरमधून काढताना ती अशी नाकामध्ये जाते, झिणझिण्या सुद्धा येतात, पण ती अतिशय सुंदर चवीला लागते. आपण यामध्ये पाणी घातलं, लिंबू पिळलं म्हणजे आंबट घातलं की असं एक सुरसुरी लोणचं तयार होईल. याला मी सुरसुरी लोणचं असं नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला पाणी घातलं आणि लिंबू घातलं की तसा एक स्वाद येईल. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर याची सालं सोलून घेतली तरी सुद्धा चालेल, पण किसत असताना सालं वर राहतातच किसणीवर, त्याच्यामुळे मी काही सालं काढून घेतलेली नाही आहेत. जवळजवळ 7 ते 8 पाण्यामधून हळद धुवून घेतलेली आहे. आणि इथे आपण बघू शकतोय की ही जी सालं आहेत हळदीची ती वर राहिलेली आहेत, त्यामुळे सालं काढण्याची मला तरी आवश्यकता नाही वाटली. तुम्हाला रंगाकरता हवी असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. बघतोय की सालं न काढता सुद्धा एकदम छान असा हा किस झालेला आहे. ही जी किसणी आहे ती पिवळी पडू नये म्हणून मी आधी पांढरी शुभ्र जी आंबे हळद आहे ती किसून घेते. आता यामध्ये सुद्धा आपण बघतोय की सालाचा हा भाग असाच राहिलेला आहे.
आपण बघतोय की ही हळद आपली आता किसून झालेली आहे. सालं अजिबात यामध्ये आलेली नाही आहेत. ही जी सालं सालं राहिलेली आहेत ती आपण आता टाकून देणार आहोत. आता आपण यामध्ये पिवळी असलेली नेहमीची हळद घालणार आहोत. ही किसत असताना तुमच्या लक्षात येईल की किसणी पिवळी होते, त्यामुळे ती आपण हळद आधी किसून घेतली, आंबे हळद होती ती, आणि आता ही किसून घ्यायची आहे. आपण बघतो आहोत छान अशी पिवळी धमक असलेली हळद आपली आता किसून होते. 7-8 वेळा तर मी ह्या पाण्यातून काढलेलीच आहे धुवून, कारण शेवटी माती आहे. याप्रमाणे मी पाण्यात शिवाय घालून ठेवलेली होती आणि पुन्हा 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 धुवून ती घेतलेली आहे हळद घेताना. आंबे हळदीचा आपला किस जो आहे तो तयार आहे. ही आहे नेहमीची हळद, त्याच्यामध्येही तुम्हाला दिसेल की कुठेही असं सालं वगैरे आलेली नाही आहेत. ही साधी हळद आहे, ही सुद्धा आपल्याला मिक्स करायची आहे. चवीपुरतं मीठ, छान रसदार अशी 2-3 लिंब आपण पिळायची आहेत यासाठी. हे आता आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. हे आपलं औषधी असं हळदीचं लोणचं तयार होत असताना या मसाल्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे. आता आपण लिंबू पण पिळून घ्यायचं आहे. मी यात 1 लिंबू पिळणार आहे. बरोबर आपण 3 लिंब याकरता वापरलेली आहेत. यामध्ये आपण आता पाणी वापरायचं आहे थोडं. एक तर रवीने आपण हे घुसळून घ्यायचं आहे किंवा ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ही मोहरी अशी नाकामध्ये एकदम झटका मारतो असा आपण बघू शकतोय आणि पाहतोय, त्यापेक्षा सुद्धा नाकामध्ये एकदम ही मोहरी जाते आणि लोणच्याला फारच सुंदर चव येते. आता हे आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे. पाणी घातलं तरी लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि आपल्याला असं वाटत असेल तर अर्थातच तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ते ठेवून देऊ शकता. आपण आता हवी असेल तर मिरच्या यामध्ये घालून घेऊ शकतो, नसेल तर नुसती फोडणी दिली तरी सुद्धा चालेल. आपल्याला फोडणी करायची आहे आणि ती गार करायची आहे. या लोणच्याला अशी पण चव येते, फोडणी घातली तर चांगली लागते, पण नाही घेतली तरी असं सुद्धा आपण वापरू शकतो. यामध्ये आपण मेथीचे 4 दाणे घालणार आहोत. ते खमंग झाले पाहिजेत, तांबूस काळसर अशी होऊ द्यायची आहे थोडीशी.
गॅस बंद. निमल्यावर एकदम थोडीशी हळद, थोडासा याचा ताव कमी झाला पाहिजे. बरोबर रंगावर आपली ही फोडणी झालेली आहे. आपण आता त्यामध्ये थोडी हळद घालून देणार आहोत. या लोणच्यामध्ये आपण लाल तिखट नाही वापरलं तरी चालेल, ओली मिरची वापरली नाही तरी सुद्धा चालेल. हे आपलं मस्त असं लोणचं तयार होतं, एकदम चवदार होतं आणि कोणीही खाऊ शकतं. लहान मुलं असो किंवा वयस्क असो, कुणालाही हे बाधत नाही. त्याच्यामुळे फोडणी घातल्यानंतर आपलं हे लोणचं तयार होत आहे. थोडीशी चव वाढवण्याकरता म्हणून मी एक 7-8 मिरच्या तिखट नसलेल्या यामध्ये घालून देणार आहे. त्यात मीठही आपल्याला घालायचं आहे आणि मिसळून आपल्याला फोडणी द्यायची आहे. ताव आता कमी झालेला आहे फोडणीचा, घालून देऊया आपण. हे आपल्याला मिसळून द्यायचं आहे आणि या प्रकाराने आपलं दोन्ही हळदींचं, आंबे हळद आणि साधी हळद, थोडीशी मिरची घालून हे लोणचं तयार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असते, रुची आणि रागदारी या दोन्ही विषयी माझे अनेक व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही बघू शकता. रागदारीवर आधारित सुद्धा मी निरनिराळ्या बंदिशी नोटेशनसह किंवा हरिपाठ अभंग त्याचे कार्यक्रम हे सगळे व्हिडिओ अपलोड करत असते, त्याचाही तुम्ही नक्की आनंद घ्या. त्याचबरोबर तुमची काही सजेशन्स असतील, काही कमेंट्स असतील, प्रोत्साहनपर काही प्रतिक्रिया असतील, त्यासुद्धा तुम्ही माझ्या चॅनेलवर करू शकता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हिवाळ्यातली ही लोणच्याची पाककृती तुम्हाला नक्की आवडेल, खूप चव आणेल याची पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद. भेटूया अशाच पुन्हा एका मस्त व्हिडिओसह. धन्यवाद.